नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं Spirugenplus या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मायग्रेन आणि स्पिरुलिनाचा त्यावर होणारा प्रभाव.
जर तुम्ही मायग्रेनचा त्रास सहन करत असाल तर स्पिरुलिना ही नैसर्गिक उपाय म्हणून मायग्रेनवर कशी उपयोगी येते हे समजून घेऊया. तर मायग्रेन म्हणजे काय? तर मायग्रेन म्हणजे तीव्र डोकेदुखी जी डोक्याच्या एका बाजूला होते किंवा मग कधी कधी मळमळसुद्धा होते, प्रकाशाची संवेदनशीलता आणि थकवासुद्धा होतो. मायग्रेनचा त्रास असणाऱ्यांसाठी हे खूप त्रासदायक असते आणि यासाठी अनेक कारणं असू शकतात. ताण, आहारातील बदल किंवा मग रोगप्रतिकारक शक्ती किंवा मग जीवनशैलीमध्ये बदल. मग आता आपण स्पिरुलिनाबद्दल जाणून घेऊया की स्पिरुलिना काय असते. तर स्पिरुलिना ही ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे. तर ब्ल्यू ग्रीन अल्गी म्हणजे काय? तर ही एक हिरवी निळी शेवाळ आहे ज्यामध्ये अनेक पोषक तत्व आहेत जे आपल्याला मायग्रेनचा त्रास दूर करण्यासाठी खूप उपयोगी असतात. तर जरा तर मग जाणून घेऊया की स्पिरुलिनामध्ये किती अनेक अनेक पोषक तत्व किंवा घटक असतात. तर स्पिरुलिनामध्ये अनेक पोषक घटक असतात, जसं की protein, vitamin, mineral, antioxidant, natural pigment असे अनेक पोषक तत्व. म्हणूनच स्पिरुलिना सुपर फूडसुद्धा म्हटले जाते, कारण की याच्यात अनेक पोषक घटक असतात. चला तर मग आता हे जाणून घेऊया की स्पिरुलिनामधील विशेष विशेष घटक मायग्रेनच्या त्रासावर कसा प्रभाव टाकतात ते पाहूया. स्पिरुलिनामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स असतात, विशेषतः फायकोसायनिन असते, जी आपल्या शरीरातील सूज कमी करण्यात खूप प्रभावी असते. मायग्रेनचा त्रास हा सूज किंवा मग जे रक्तवाहिनींच्या ताणामुळे खूप वाढू शकतो आणि स्पिरुलिनामधील हे अँटीऑक्सिडंट सूज ठेवण्यात म्हणजेच कमी करण्यात खूप मदत करते. स्पिरुलिनामधील विटॅमिन्स, मिनरल्स हे सगळे मायग्रेनवर खूप उपयुक्ती पडतात. स्पिरुलिनामधील मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B6, B12 हे अनेक मिनरल्स आणि विटॅमिन्स, हे सगळे विटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्या स्नायूंचा ताण कमी करतो, तसंच आपल्या मसल्स जे असतात आपल्या या मसल्सला आराम देतात. ह्यामुळे आपली डोकेदुखी खूप कमी होऊ शकते, म्हणजे मायग्रेनचा त्रास खूप कमी होऊ शकतो. म्हणून हे स्पिरुलिनामधील पोषक घटक जसं की व्हिटॅमिन B6, B12, magnesium हे मायग्रेनवर खूप फायदेशीर असतात. तर मॅग्नेशियम कमतरतेमुळे डोकेदुखीसुद्धा वाढू शकते. स्पिरुलिनामध्ये ही मॅग्नेशियम खूप जास्त प्रमाणात असते, ज्यामुळे डोकेदुखीचा त्रास हा कमी होऊ शकतो.
तर मग आता हे समजून घेऊया की ही जी नैसर्गिक स्पिरुलिना आहे हे आपल्या दैनंदिन जीवनात आपण कसं समावेश करू शकतो. तर तुम्ही रोज जे पीठ आपण मळतो, जसं की गव्हाचं किंवा भाकरीचं, ज्वारीचं, बाजरीचं, त्यामध्ये तुम्ही मिसळू शकता किंवा मग स्मूदी, ज्युसेस यामध्ये सुद्धा तुम्ही मिसळून रोज स्पिरुलिना तुमच्या दैनंदिन आहारात घेऊ शकता.
तर मित्रांनो, स्पिरुलिनामधील पोषक घटक हे ताण कमी करतात, सूजसुद्धा कमी करतात आणि डोकेदुखी कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतात. मायग्रेनसाठी हा सगळ्यात जास्त नैसर्गिक, सुरक्षित आणि परिणामकारक उपाय आहे. जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास होत असेल तर स्पिरुलिनाला आपल्या दैनंदिन आहारात नक्कीच समावेश करा आणि त्याचे फायदे जाणून घ्या. तर तुम्हाला जर आमच्या कंपनीचे स्पिरुजेन प्लसचे प्रोडक्ट्स जर ऑर्डर करायचे असतील, स्पिरुलिना पावडर किंवा मग स्पिरुलिना टॅबलेट्स, तुम्ही आमच्या वेबसाईटवर म्हणजेच www.spirugenplus.com किंवा मग तुम्ही व्हॉट्सअप थ्रू जो की आहे 9709709089 या नंबरवर सुद्धा आपली ऑर्डर प्लेस करू शकता. धन्यवाद.